Hi friends, welcome back to my channel. चला आपण एक नवीन रेसिपी बघूया आज. हे मी भेंडी पुसून चिरून घेतले. हे अशी उभी चिरले, कारण आपल्याला भेंडी मसाला बनवायचा आहे, त्यामुळे ही अशी उभी कापली मी. ही शेंगदाण्याचं कूट आहे, हा मॅगी मसाला आहे, मॅजिक तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. हे आपलं साहित्य आहे. चला आपण आता कसं करायचं ते बघूया. हे सगळं आपण मसाला ते कूट्स वगैरे सगळं एकत्र केलं आणि हे असं भेंडीमध्ये जे काप केला आहे त्याच्यामध्ये भरून घ्यायचं. हे बघा, आपण सगळ्या भेंड्याही भरून घेऊया. भेंडी मसाला एकदम सोपा आहे, मस्त आहे, खूप मस्त लागतो खायला. करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा. हे बघा, सगळ्या भेंड्या अशा भरून घ्यायच्या. मसाला आहे तो भेंडी अशा कापामध्ये भरून घ्यायची. सगळ्या भरून घेऊया. तेल गरम करत ठेवले, मोहरी टाकली, थोडीशी जिरे टाकूया, कढीपाला टाकूया थोडा, तडतड करतो कढीपाला. आणि आता आपण जे भेंडी भरली होती ते टाकून घेऊ तेलामध्ये. मस्त फ्राय करायची तेलामध्ये, ह्याला मिक्स करायची सगळी तेलामध्ये. आणि हे 2-3 मिनटं झाकून ठेवायची. थोड्या वेळानं बघायची कशी झालेली आहे, शिजली का नाही.
थोडीशी कोथिंबीर टाकूया. शिजत आली भेंडी. थोडीशी कोथिंबीर टाकून आणखीन 1-2 मिनटं झाकून ठेवूया आणि मग प्लेटिंग करू. हे बघा, झाकून ठेवले, 2 मिनटं झाले. चला आपण चेक करूया भेंडी. हे बघा किती मस्त झालेली भेंडी बघा. नक्की ट्राय करा आणि सांगा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी ह्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण की नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. प्लीज सबस्क्राईब करत जा.